New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे लोकसभा निवडणुकीत मतदारांनी विशेष करून महिलांना मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. यासाठी नैतिकतेच्या दृष्टीने मतदान केंद्र सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, असे आवाहन येथील निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी येथे केले. श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात हातकणंगले लोकसभेतील इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातील 254 मतदान केंद्रावरील कर्मचारी व अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली आहे. त्यावेळी मार्गदर्शन करताना बोलत होत्या. त्यापुढे म्हणाल्या, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्वांच्या प्रयत्नांची गरज आहे. यासाठी निपक्षपातीपणे काम झाले पाहिजे. आपण हे कार्य देशासाठी करतो ही भावना लक्षात ठेवून मतदानाचे महत्त्व मतदारांना समजावले पाहिजे. यापूर्वीचे मतदानाचे आकडे पाहता यात महिलांची आकडेवारी कमी आहे. ती वाढवण्यासाठी महिलांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. हा प्रयत्न प्रामाणिकपणे करणे गरजेचे आहे. निवडणूक अधिकारी मोसमी चौगुले म्हणाल्या, या निवडणुकीसाठी करोडो रुपये खर्च होतो. हा सर्व पैसा आपलाच आहे. मग मतदान झालेच पाहिजे यासाठी सक्ती नाही, पण आग्रह आहे. मतदारांना अनेक वेळा समजावून सांगणे आवश्यक आहे. निवडणुकीतील कर्मचाऱ्यांनी एकही चूक होऊ न देता निवडणुकीचे काम पूर्ण केले पाहिजे, अशी संकल्पना निवडणूक आयोगाची आहे. त्याला आपण सर्वांनी साथ केली पाहिजे. प्रलोभन विरहित मतदान झाले पाहिजे. प्रभागात मतदान जागृतीसारखे पवित्र कार्य करणे हे आवश्यक आहे. ही देशाची सेवा आहे. संधी दवडू नका, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी सेक्टर ऑफिस सुपरवायझर, BLO तसेच बालवाडी व अंगणवाडीमधील सेविका यांच्यासह निवडणूक यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते.